नमस्कार जनतेचे मला सांगा तुमचा पैसा तुम्ही आम्हाला मत टाकून खासदार केलं तुम्ही आम्हाला मत टाकून आमदार केलं मी केंद्रातलं सरकारसाठी मत केलं तिथं सरकार बनलं आमदार आणि राज्यातल्या सरकारसाठी बहुमताच्या आधारे मत केलं राज्यातलं सरकार बनलं आणि हे सरकार तुमच्याकडनं गोळा केलेला पैसा तुमच्यासाठी खर्च करतय मग आम्ही फुकटचं भूषण हाणायचं काही कारण आहे का <स्याँगा> अरे कर्तव्य माझं ते खासदार निधी असो कुठलं का काम असं ना ते करणं माझं जबाबदारी स्वीकारली आहे मी आणि तिने केलेच पाहिजे आज एक चालू सरकार विरोधी झालंय अरे निधी काय तुमच्या बापाचा आहे का, तुम का। आणि तुम्हाला आज सांगतो लोकसंख्येच्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्या संविधानामध्ये इतकी शक्ती आहे की उद्या नगरपालिकेत आता त्यांचं प्रशासक राज्य होत त्यांचे अधिकारी त्यांची गुलामी करणारे लाचारी करणारे अधिकारी त्या ठिकाणी प्रशासक म्हणून बसले होते म्हणून तुमचं चाललं पण उद्या जनतेतनं निवडून आलेला नगराध्यक्ष जनतेतनं निवडून आलेले नगरसेवक जेव्हा तिथं बसतील तेव्हा कुणाची ही मजुरी चालणार नाही आणि बार्शी शहराच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधी हा सरकारला त्या ठिकाणी द्यावाच लागेल कुणाचा बाप त्या ठिकाणी अडवू शकणार नाही बांधवानो मी खासदार झालो मला विचारलं म्हणलं मला मत टाकणाऱ्याच आहे मी खासदार आहे न टाकणाऱ्याचा आहे मी खासदार आहे आणि जितक काम मी मत टाकणाऱ्यासाठी करेन तितकच प्रामाणिक काम मत न टाकणाऱ्यासाठी सुद्धा करेन का तर मी त्या ठिकाणी ईश्वराला साक्ष ठेवून लोकसभेत शपथ घेतली कोणाशीही ममत्व भाव भाव न ठेवता सगळे समान आहे असं समजून काय करीन काम करीन आणि ते काम करत आलोय आज आपल्या सगळ्याच्या माध्यमातन मला आवर्जून सांगायचंय पासून बार्शी आणि बार्शी बसून दारा शिवला जाताना कसं वाटत होत जुन्या रस्त्यानं <laughs> <laughs> खाड्या दापटले की पहिल्यांदा खासदार त्याच्या घराण्याचा उद्धार पुन्हा आमदाराच्या होतं का नाही आता कस आहे हाय ना व्यवस्थित मला आपल्याला सांगायचं मी विरोधी पक्षाचा खासदार असताना सुद्धा ते लातूर ह्या रस्त्याचं चौपदरीकरणाचा डीपीआर मंजूर झालाय टेंडर फायनल झाले पुढच्या दोन वर्षात ह्या रस्त्याचं चौपदरीकरण होईल पूर्ण काम त्या ठिकाणी पूर्ण होईल हे मला आपल्याला आवर्जून या सभेच्या निमित्तानं सांगायचं फक्त तुम्ही त्या स्पीड ब्रेकरची मागणी करू नका काय <laughs> हाऊसाहेब म्हणतो साहेब मी तर म्हणतोय वर्ल्ड रेकॉर्ड असेल ती निघाला आणि बारशी बसतोरी उस्तो फक्त स्पीड ब्रेकर मापायची लय नाग आहे तुम्हाला गड्या स्पीड ब्रेकरचा थोडं समजून घ्या चौपदीकरण झाल्यावर तरी त्यावेळेस जपून आपल्या सगळ्याला सांगायचंय चे। सुरत चेन्नईचं चे सुद्धा आता जो की सागरमाला प्रोजेक्ट मधन बाहेर पडला होता त्याच सुद्धा आता मान्यता केंद्राच्या मंत्रिमंडळानं दिली आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं खांडवीला त्या ठिकाणी एंट्री आहे आपल्याला खांडवी पासन आपल्याला एक एंट्री पॉईंट चेन्नई चेन्नईच्या ग्रीन हायवेसाठी मिळणार आहे ते सुद्धा काम लवकरात लवकर पूर्ण होईल बरं अजून एक मला सांगा रेल्वे जी आहे रेल्वे ती केंद्र सरकारकडं असते का राज्य सरकारकडं जरा या लोकांनी साहेब मी सोलापूर तुळजापूर दारा रेल्वे मार्गाचं काम पाठपुरावा करून चालू केलं तरी आमच्यातलं तिथला आमदार काय मला सोडवत नाही जवळच एक नारळानं घेतय नारळत काल तुळजापूरच्या लोकाला सुद्धा सांगितलं जरा तुमच्या आमदार साहेबाला सांग समजून सांगावं म्हणलं ही लय ह्याच भान करायले आणि करायला सांगा बांधवानो पनवेल जी गाडी आपली त्या ठिकाणी चलते त्या गाडीला बारशीत हॉल त्या ठिकाणी आपण मंजूर करून घेतला हे सुद्धा मला आवर्जून या सभेच्या माध्यमातून आपल्याला सांगावं लागेल सगळ्यात गंभीर जंगली रम्मी पे आवना कसा होता जाणका साहेब शेकडो कुटुंब बेचिराज झाली या जंगली रम्मीच्या नादी लागून मी एकमेव खासदार होतो की जे ह्या जंगली रम्मीचा विषय त्याच्यातली दहाकता एका जीसीबी सीबी चालकानं स्वतः आत्महत्या करून त्याच्या घरोघर पत्नीची हत्या करून विष देऊन हत्या केली एका लहान लेकराची हत्या केली आणि स्वतः गळपस लावून आत्महत्या केली फक्त जंगली रम्मी मध्ये पैसे हरल्यामुळं ही <laughs> वस्तुस्थिती मी आश्वनी वैष्णव जी मंत्री आहेत केंद्राचे त्यांना लक्षात आणून दिली लोकसभेत हा विषय मी मांडला आणि मी विरोधी पक्षाचा खासदार असताना सुद्धा केंद्र सरकारनं ऑनलाईन गेमिंग ऍपवर बंदी आणली <स्याँगा> बांधवांनो आपण बघितलं असेल की आपल्या इथल्या पाणी पुरवठाचा कसा खेळखंडोबा झालाय लोकातन निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीची गरज काय असते मला वाटते मागच्या चार पाच वर्षाच्या प्रशासक राजेवरून तुम्हाला कळालं असेल कि गल्लीतला नगरसेवक किती महत्वाचा असतो आणि जनतेतनं निवडून आलेला नगराध्यक्ष किती महत्वाचा असतो हाय का नाही का नाही म्हणून आता तुम्ही निश्चिंत राहा मी एवढंच सांगतो की आदरणीय सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली कुठल्याही चुकीच्या पद्धतीचं काम त्या नगरपालिकेच्या माध्यमात होणार नाही तुमच्यासाठी आवश्यक असणार समाजासाठी हिताच असणार समाजाच्या उपयोगाला पडणार अशाच पद्धतीचं काम आदरणीय सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल आणि खऱ्या अर्थानं मला एक गोष्टीचं अजून आठवण करून द्यायची कि लिंगायत समाजाची कित्येक वर्षाची एक मागणी होती प्रमुख मागणी की लिंगायत समाजाला धर्माचा दर्जा मिळावा म्हणून लोकसभेत मांडणारा मी एकमेव हे सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी या सभेच्या निमित्तानं सांगायचंय अनेक विषय आहेत असंख्य विषय आहेत आता बांधवानो खऱ्या अर्थानं प्रत्येक ह्याच्यात आपला सगळ्यांनी आता उद्याच्या तीन तारखेला ती हाट म्हणून मी बॉल टाकित असतो फुकट भाकर जिरवी आणि माझं एकच मत आहे ही सगळे कॅमेरे कदाचित बंद पडतील ओ ही जी कॅमेरे आहेत का ही कदाचित बंद पडतील घोटाळा होईल पण वरून चोवीस तास रेकॉर्डिंग करणारा भगवंताचा कॅमेरा सारखा चालू आहे तेवढ्या कॅमेऱ्याकडे फक्त लक्ष ठेवून काम करा तेवढ्या कॅमेऱ्याकडे कर लक्ष ठेवून वागा कारण त्या कॅमेऱ्यात तुम्ही केलेलं पाप ही रेकॉर्ड आणि त्या कॅमेऱ्यात तुम्ही केलेलं पुण्यसुद्धा रेकॉर्ड होते आणि पुण्यापेक्षा माप वाढलं की आपण लोकसभेला बघितलंय सुपडा कसा झाला त्याच पद्धतीनं आपण विधानसभेला बघितलं सुपडा कसा झाला आणि त्याचीच पुनरावृत्ती उद्याच्या दोन डिसेंबरला काय होणार आहे सुपडा होणार का नाही करणार का नाही आणि आता एक तुम आहे मी बघतोय आता काय झालंय कालच बघितलं असे साहेब नितेश राणेने पंचवीस लाख रुपये पकडलेली त्यांच्यातच कळवंटी चालू झाल्यात आता भावातच पैसे वाटायला जुनु इथला काय आकडा फुटला का फुट नाही तुम्ही लावू लोकसभेला नादच पुरा केलाय अरे सांगा की योग्य बारीक म्हणते दोन हजार आहे म्हणते दे मला तुम्हाला मला जाऊ दे हिशोब करू साहेब दोन मिनिटं घेतो फक्त नऊ चाळीस झाली ती एक मिनिट फक्त आगाव घेतो साहेब दोन हजार रुपये फुटला आकडा किती वर्षासाठी पाच वर्षासाठी एका वर्षात किती दिवस आहेत पाच वर्षाचे गेलं गणित बोंबरलं सगळं हा बस नशीब अरे मी आता माझ्या मी हातानच करायला करून तुम्ही चुकीचं सांगायला मला बऱ्याचदा तीनशे पासष्ट गुणवले पाच अठराशे पंचवीस अठराशे पंचवीस दिवसासाठी किती हजार आहेत दोन हजार तर एका दिवसाला किती काय काय ह अठराशे पंचवीस दिवसाला किती हजारांना भागावं लागेल आपल्याला दोन हजार भागेले थांबा रे एक रुपया दिवसाला काय येत आहे माय सांग तरी दिवसाला एक रुपये आठ पैशासाठी मतच का मी तर असं म्हणेन पैशाचा नात करून कोण आपलं मत विकत घेऊ पाहत असेल तर त्याचा मात जिरवायची सगळ्यात मोठ माध्यम कुठलं प्रचंड पैसे घ्यायचे असा पाडायचा असा पाडायचा की पैसे वाटायचे त्याला फुटले पाहिजे <स्थित> ठरलं <थरलो> बा <वामार>। मग <स्थित> उद्याच्या दोन तारखेला चिन्ह काय आपलं मला आणून दिले कुरड मार्गे आज मी रेल्वे गाडी सुरू करू मी तसला समुद्र आणून देतो म्हणणारा ना पुढारी नाही <laughs> आपल्या जन जी होत आहे ती करायचं जी केलं ती सांगायचं नाहीतर पुन्हा म्हणजे हि मी तसल्याच नाही निघलं आल काय की छेछे याच सगळं बघन मी हा मी पूर्ण माहिती घेतो आणि जर चालू करता येणं शक्य असेल या हो का मतदान आहे म्हणून उगच काय मागायचं सांगायचं नाही ही शक्य झालं तर शंभर टक्के प्रामाणिकपणे प्रयत्न करून चालू करेन पण आधी मला बघू द्या असो उद्याच्या दोन डिसेंबरला वर नगराध्यक्ष पदासाठी चिन्ह कोणतं आहे खाली दोन चिन्ह कोणचे आहेत तिन्हीच्या तिने मशालीची बटन दाबून त्या ठिकाणी मशालीची हॅट्रिक तीन तारखेला करण्यासाठी आणि विजयोत्सव साजरा करण्यासाठी तयार राहा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र